नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी थालीपीठ बनवणार आहे. तर कशाचं बनवणार आहे, तर रात्रीची भाजी केलती, तर भाजी एक वाटी भाजी राहिलेली आहे. मग ती टाकून देण्याऐवजी मी म्हणलं टाकावापासून टिकाऊ बनवावं आपण. त्यासाठी ही रात्रीची एक वाटी भाजी घेतली आहे. ज्वारीचं पीठ घेतलं एक वाटी, गव्हाचं एक वाटी, एक बारीक चिरून एक छोटासा कांदा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि थोडंसं बेसन पीठ आहे. तर अगोदर ही ज्वारीचं पीठ मी टाकून घेतलंय. गव्हाचं एक अर्धी वाटी टाकते, नंतर टाकते. ही बेसन पीठ आहे, म्हणजे आमटी आपल्याला पाणी वतायचं नाही, राहिलेली भाजी टाकून घ्यायची. त्या भाजीच्या अंदाजानं आपल्याला पीठ घ्यायची ती. तर ह्यात मी कांदा पण टाकून घेतलेला आहे. कांदा धुवून घेतलेला आहे, काळा पडला होता. एक चमच्याभर ओवा घेतलेला आहे. तर भाजीत तिखट आहे, पण थोडीशी मी लाल चटणी वापरणार आहे इथं, आणखी थोडं तिखट होण्यासाठी. चवीनुसार मीठ वापरायचं आपल्याला. आता ह्याच्यात हीच भाजी रात्रीची वता वतायची आपल्याला. ह्या भाजीमध्येच आपल्याला ही तिंबून घ्यायचं आहे पीठ. तर ह्यात आता आमटी पण कमी पडले, आमटी पण इथं आहे आणि पीठ आहे, राहिलेलं पीठ पण ओतून घेते मी. राहिलेली भाजी पण सगळीच ह्यात टाकून घेते, थोडी थोडी ओतत ओतत ओतते. तर बघा छान असा गोळा तिंबून घेतलाय मी, पण ही घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही जास्त. गॅसवर तवा ठेवलेला आहे तापत. इथं मी सुती कापड घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, थोडंसं खाली पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला थालीपीठ किती जाड आणि किती मोठं करायचं त्याच्यावर उंडा घ्यायचा आहे. मस्तपैकी आपल्याला थापटून घ्यायचं आहे. छान असं मी थालीपीठ थापटून घेतलेलं आहे. ह्याला एक मध्ये येस पाडून घेते, म्हणजे ह्याच्यातून हवा निघून पूर्ण सगळीकडे भाजलं जाते. तर ह्याला मी थोडंसं तेल लावून घेते अगोदर आणि तव्याला पण तेल लावून घेते. तर आता हे थालीपीठ आपण उचलून ह्याच्यावर टाकूया. छोटंच बनवलेलं आहे मी, जास्त पसरवलं नाही, का तर मध्यभागी असल्यानंतर सगळीकडनं छान असं भाजलं जातंय, कच्चं राहत नाही म्हणून. तर आता दुसरं पण थाली, तर बघा दोन्ही साईडनं छान असं मी थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. जास्त गॅस फुल पण करायचं नाही, का तर ही जाड असते आणि त्याच्यामुळं कच्चं राहिलं जातंय. सगळीकडनं फिरवून फिरवून छान असं भाजायचं आहे.
तर असं एका ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. थालीपीठ टाकताना अगोदरच ह्याला खालीच तेल लावायचं आहे, म्हणजे चिटकलं जात नाही. तर बघा दोन्ही साईडनं छान असं मी थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. तर एक वाटी भाजीमध्ये चार थालीपीठ मस्तपैकी बनवून घेतले ती. तर तुम्हीही बघा अशा प्रकारे थालीपीठ बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.